Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Liabilities. लायबिलिटीजचा मराठीत अर्थ एखाद्या गोष्टीची किंवा परिस्थितीची जबाबदारी, दायित्व, जोखीम, कर्ज, भार, अडचण, लोढणे, गैरसोय, अडचणीत टाकणारी व्यक्ती किंवा वस्तू होत आहे. लायबिलिटीजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company has liabilities to its employees. दुसरा वाक्य आहे, The business has liabilities of ₹100 crore. तिसरा वाक्य आहे, The business failed because its assets were not so great as its liabilities. चौथा वाक्य आहे, As a firm grows, current assets will generally grow faster than current liabilities.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.